Hey, good afternoon guys, welcome back to our channel Priyanka&Swapnil YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आम्ही चाललो आहे आज नदीवर. आमच्या इथे नदी एकदाच भरते वर्षातून, जेव्हा आमचा विहार लेक ओव्हरफ्लो होतो तेव्हा. आणि पाठीमागे बघा, बहिणी बहिणींचं प्रेम बघा. मोठ्या बहिणीने एकदम छोट्या बहिणीला खांद्यावर घेतलेलं आहे आणि घरी गेल्यावर बोलणार, "ए, माझा व्हिडिओ टाकू नको." तर मी असं अजिबात त्यांचं ऐकणार नाही आणि मी व्हिडिओ टाकणार आहे.
माझे पाय दुखायला लागलेत ना म्हणून.
पाय दुखायला लागलेत तिचे बिचारीचे म्हणून. चलो, लाईनीत चला, एकामागे एक. आशू बघ, वाहून जाशील एवढ्या पाण्यात. तर आता सगळ्या लेडीज नदीमध्ये उतरणार आहेत. दे, मी पतलते. नाही, मी थांब, बाहेर नाही, मला नाही पोहता येत.
तुम्ही पण.
मला नाही पोहता येत.
आम्ही पवायला शिकवतो.
मी एक दोन तीन बोलेन, दोघींनी एक सांगते उड्या मारा.
जाणे खेडके अंगावर उडी मारले.
जाओ, जी लो अपनी जिंदगी.
ते पाया उडी मारले. ए, दीपाला पोहता येतं? दीपा उभी राहिले पण तेवढाच पाणी.
चल, जाने दे उसको अभी. जबरदस्ती पकड़ के फोटो खींचती है. क्या मिला उमर? काय आहे तिकडं? काय आहे? मावरा पकड ना. तर आमच्या गीताताई मस्त पाण्यात आराम करत आहेत. दादू, येत दाखव त्याला. खाली बसव ना बाबू. ए दादू.
पाणी पिला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बाबू. ए, ए, कोणाचा पोऱ्या वाहून आला? या बायका पोरी आंघोळ करायला आल्यात का बाता करायला आल्यात? शेयूला पोहता येतं? अरे हॅलो, हॅलो, हॅलो. ए चोर, ए चोर, ए चोर, तुझा खाऊ खाऊ आहे बघ. हे बघ मी खाते, हे बघ, हे बघ, हे बघ मी खाते. चल चल. मस्त आहे. वा, खाऊ. हे बघ खाला. वाव, हे बघ, हे बघ, हे बघ खाते, हे बघ खाते मी. खाऊ दे, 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 चल दे. <laughs> पाडला. दे, आ आ, मला दे. दे बाबू, दे, आ आ, दे, आ. ए, उंगी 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 उंगी.
चल, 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 तुझा चार ना.
आ आ आ.
दे ना, दे ना.
आ आ.
दे.
आ.
दे.
हे बघ, आला मी खाला.
पकडून ठेवलाय. हा, आता जातो. अरे वा, मस्त.
दे.
दे, दे, तुझा खाऊ आहे. दे. ए, घे, घे.
हे बघ, आत्या खाऊ खाते, आत्या खाऊ खाते. ती बघ, ती बघ, ती बघ, आत्या खाऊ खाते.
काय? माझी वडणी असं.
कुठे आहे तुझी वरणी?
कपडा घे ना कोणाचा आहेत तर.
कुठे आहे दाखव. अरे बापले, तू एवढा का थरथरतोय? इथे बघ, इथे बघ, दाखव कुठे चिंबोली. अरे वा, बघा जाईल पळून. आता काय करणार तू त्याचं? आ कापायला किती लागलं यो. अले बापले, अले बापले, अले बापले. हो हो.
दाखव तू.
पार्टी चालली सगळ्यांची.
हाय गाईस, तुम्ही कसे आहेत?
हाय गाईज, ही पोरगी रडत होती, हिला आंघोळ करायला नाही भेटलं म्हणून. मला पण आंघोळ करायची. कशी रडली? तर तिला तिची मम्मी रिसॉर्टला घेऊन जाणार आहे ना. सीताताई, कसं वाटलं आमच्या नदीत आंघोळ करून?
तुमची नदी नाही, आमची नदी आहे ती.
का माझा नवरा आता येतोय आणि आम्ही घरी जायला निघालोय आणि आता हे यायला लागलेत. आम्हाला घ्यायला आलेत वाटतं आता. बाजार आटपल्यावर सगळा घ्यायला आलेत आम्हाला. हो.
ते मोबाईल मध्ये 50 रुपये ते दे.
कोणत्या मोबाईलमध्ये 50 रुपये आहेत? चालली, सगळा बाजार उलगला. चला जा, तुमच्यासाठी एक एक सगळ्यांना एक एक उडी मारायला लावा परत. तो पण गेलेला पाण्यात. दादू, 10 रुपये भेटला. चला चला, जायचंय बा आता परत. डिंग डिंग, खालचा सामान दाखवू नका. अरे दे गो बाबा, टॉवेल दे गो.
चला ए, चला चला, गली चला, गली चला. बाय, टाटा बाबू. ए, टाटा करायला लागलाय. टाटा, बाय.
फ्लँकीस दे.
अम्मा, चला चला. बाबू, तू पुरा भाग. ए, ते पोरांना आवाज द्यायला लागलाय. ए, पटपट निघा बरं काय.
बोल त्याला.
ए तो गीता ताई, झाला आंघोळ करून?
कचरा कैसा लगता है ये? अच्छा लगता है? अच्छा लगता है क्या?
अशा उभे राहा, तुमचा फोटो काढते दोघांचा.
ए, फोटो का फोटो फोटो फोटो. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ ना,
इकडे बघ.
ए बाई, ते बाई बाय, ए बघ, खाऊ खाऊ. त्या म्हशी झाल्या तशा सगळ्यांनी लाईनीत चला.
मोठ्या म्हशीच्या नंतर बारक्या म्हशी चला. चलो.
बाबू हम्मा वरड.
ए बा अम्मा, आपण किती जण आहेत? सगळी जण माऊ एक एकाच्यावर.
एक एक आहे काय?
बरंच नाही.
दोघा दोघा वाघाला मारतो ना.
परतीचा प्रवास नदीवरून घरी. ऐ ग.
इथे केक पडलाय.
मशीनच्या पाठी आमच्या म्हशी पण चालल्यात.
ते बघा. ते बघ.
आशू, एक सीताताई, एक गीताताई आणि एक आशू. ए?
या जुन्या बहीण आहेत सीता गीता, त्या धावत आल्या त्या.
अच्छा, त्या दोघी काय? अच्छा, या धावत आल्या तर सीताताई आणि गीताताई आहेत.
आशूला कसा चालता येत नाही ना, आशू आतमध्ये.
नाही, मला वाटलं आशू पाऱ्यान बसलाय ती.
आणि एक माझ्या बाजूला बसले ती तू आहेस.
नाही, मी नाही, मी इथे व्हिडिओ करायला लागले ना. बाबू, ए बाबू, याद दे.
तुमची पोरगी बघा.
स्वतःच्या लेकीने मारलाय केकावरती.
तिला आवडला नाही तो केक, तिला डार्क चॉकलेट पाहिजे होता.
हा ग्रीन चॉकलेट होता.
नशीब तोंडात नाही उडला.
तर गाईस, आम्ही आलो नदीवरती.
तर कट्टा गँग चाललेली आहे. म्हशी गेल्या, अर्ध्या म्हशी पाठी आहेत. आमच्या ताईचे बूट बघा, 30 रुपयाचे बूट आहेत, चोर बाजारातून घेतलेले आहेत बघा.
300 रुपये का जूता.
30 रुपयाचे बूट आहेत, शनिवार बाजार.
इधर पिस्टन है हमारे पास.
काय को इज्जत निकाल रहे तुम?
और ये देखो, एक इधर बैग भी है, बहुत खजिनदार बैग है. वो देखो, वो 20 वाला बैग है, 20 वाला. जैसा बैग वैसा कचरा, कचरा जैसा बॅग.
तर आम्ही नदीवरून घरी आलो, याचं सांगायला लागेल ना आधी. आम्ही नदीवरून घरी आलो, फ्रेश झालो, जेवलो वगैरे आणि आमच्या मामींचा हॅपी बड्डे आहे, तर आम्ही आता केक कटिंग करतोय. तर अशा प्रकारे आता बड्डेचा कार्यक्रम संपन्न होणार आहे इथे. तर सगळ्यांनी केक खायला या. नाही दिसणार.
Happy birthday.
नाही दिसणार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear, happy birthday to you. पकडते, पकडते, मी पकडते. याचं काय चाललंय बाबू?